वर्तमानपत्र आपण रोज वाचतो. वाचण्यामागची कारणं प्रत्येकाची भिन्न भिन्न असू शकतात. काही जणांना चालू घडामोडीमध्ये विशेष रस असतो म्हणून ते वर्तमानपत्र वाचतात. काही जण स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी विद्यार्थिनी असतात, त्यामुळे चालू घडामोडींचा आढावा ते सतत घेत असतात. काही व्यक्ती करमणूक म्हणून पेपर वाचतात, तर काही व्यक्तींना विविध विषयांवरील जसे की राजकीय, भौगोलिक, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, क्रीडाक्षेत्र असे निरनिराळ्या किंवा विविध विषयांवरील माहिती जाणून घेण्याचा अभ्यास ते रोज करत असतात आणि सतत करत असतात. तर वर्तमानपत्र असतो किंवा सध्या बातम्या वाचण्यापासून ते TV, mobile, radio अशा अनेक माध्यमातून आपल्याला ऐकायला आणि पाहायला देखील मिळतात. तर अशा प्रकारे प्रत्येकाची कारणं आणि माहिती उपलब्ध करण्याचे सोर्सेस हे निरनिराळे किंवा भिन्न असू शकतात. तर असंच मला वर्तमानपत्र वाचण्याची आवड आहे. मुळात मला वाचायला खूप आवडतं. निरनिराळ्या पुस्तकांबरोबरच माझं वर्तमानपत्रांचं वाचनही असतं आणि असंच एकदा वर्तमानपत्र हातात धरून मी प्रत्येक पानावरच्या बातम्या वाचत बसले होते. त्यावरून माझा बातम्यावरील अनुभव मी या कवितेमार्फत तुम्हा प्रेक्षकांसमोर सादर करीत आहे. चला तर मग आपण आजच्या कवितेला सुरुवात करूया. तर आजच्या कवितेचं शीर्षक आहे बातम्या. एकदा वर्तमानपत्र हातात धरून मी बातम्या वाचत होते. एकदा वर्तमानपत्र हातात धरून मी बातम्या वाचत होते. दैनंदिन आयुष्यात घडणाऱ्या अनेक घटनांचा आढावा मी घेत होते. एकदा वर्तमानपत्र हातात धरून मी बातम्या वाचत होते. दैनंदिन आयुष्यात घडणाऱ्या अनेक घटनांचा आढावा मी घेत होते. वाटलं होतं विविध विषयांवरील माहितीने माझ्या ज्ञानार्जनात पुरेशी भर पडेल. वाटलं होतं विविध विषयांवरील माहितीने माझ्या ज्ञानार्जनात पुरेशी भर पडेल. काही राहून गेलं असेलच ज्ञात करून घ्यायचं, त्याचंही ज्ञान होईल. काही राहून गेलं असेलच ज्ञात करून घ्यायचं, त्याचंही ज्ञान होईल. एकसारख्या घटना वारंवार घडत असूनही माणूस त्यातून काही बोध घेत नाही. एकसारख्या घटना वारंवार घडत असूनही माणूस त्यातून काही बोध घेत नाही. त्या घटनांसारख्याच सारख्या बातम्या वाचूनही माणसाकडून त्यावर अंमल होत नाही. ज्ञानार्जनापेक्षा बरेच जण वर्तमानपत्र करमणूक म्हणूनच वाचताना दिसतात. ज्ञानार्जनापेक्षा बरेच जण वर्तमानपत्र करमणूक म्हणूनच वाचताना दिसतात. बोलायला काहीच विषय नसल्यावर मग टीका आवर्जून बातम्यांवरच करतात. मग मी स्वतःशीच म्हटलं, आजच्या वर्तमानपत्रातील बातम्यांमध्ये फार काही विशेष नाही. मग मी स्वतःशीच म्हटलं, आजच्या वर्तमानपत्रातील बातम्यांमध्ये फार काही विशेष नाही. त्याच त्या घटना घडून येतात हल्ली, त्यात चांगल्या वाईट असं काही नाही.
माहितीचे सोर्सेस लाखोंवर आज जागोजागी उपलब्ध आहेत. माहितीचे सोर्सेस लाखोंवर आज जागोजागी उपलब्ध आहेत. त्या बातम्यांमधून चांगलं काय घ्यावं हे मात्र ज्याच्या त्याच्याच हातात आहे. त्या बातम्यांमधून चांगलं काय घ्यावं हे मात्र ज्याच्या त्याच्याच हातात आहे. तर अशी कविता मी घेऊन आली आहे. तिचं शीर्षक बातम्या असं होतं. तर माझा जो बातम्या वाचण्याचा अनुभव आहे किंवा वर्तमानपत्रातील ज्या काही आपण वेगवेगळ्या पानामधल्या बातम्या वाचतो, पुरवण्या वाचतो, काही लेख वाचतो किंवा संपादकीय असेल किंवा लोकमानस किंवा एखाद्या वर्तमानपत्राचं आपण उदाहरण घेतलं तर प्रत्येक वर्तमानपत्रामध्ये काहीतरी बातम्या ज्या आहेत त्या आपल्याला रोज दैनंदिन घडणाऱ्या चा जो आढावा आहे तो आपल्याला तो सादर करीत असतो. तर ही बातमी, हा जो विषय आहे कवितेचा, तर हा वर्तमानपत्रातील बातम्या असा एक अनुभव मी तुमच्यासोबत कवितेमार्फत शेअर केला. तर आज आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन कवितेसोबत. तोवर सर्वांना खूप खूप धन्यवाद.